करा म्हणजे कसं होतं ना
राजकारण,
आम्ही कळवलं, तुम्ही दिला ना त्या
तेच
सत्ता, पैसा याच्या पलीकडे यांना काय कळत नाही सर.
दिवशी आम्ही कळवले. त्यांना पण कळवलं होतं आम्ही, रिजनल वाल्याला पण कळवलं, मार्केटवाल्याला येतो म्हटले सर.
भावना दोघं सांगा. हो.
अहो, त्या प्रेसमनी जिकडे टाकला जातो ना सगळ्या साखर कारखान्याचा मळी जिकडे टाकली, त्याचा काय थांग पत्ता नाही, त्याचा ऑडिट नाही, त्याचं काय नाही. हजारो मेट्रिक टन ते असंच विकतात. काय तर ताळेबंद ऑडिटला देतात, निघतं वेगळं, देतात वेगळं.
साखर
सत्तर ऐंशी हजार टन निघालं की देतात वीस हजार टन, आणि चाळीस हजार टनाचे पैसे वर्षावर उडाप करतात आणि ते पैसे इकडे हरामखोर निवडणुकीला वापरतात.
साख साखरेचा साहेब हिशोब सांगितलं जातो. त्याच्यावरती बाकीचं जे आहे ते पदार्थ उपपदार्थ त्याचा हिशोबच नाही.
माईक देऊ का?
ठेवला ठेवला ठेवला
आज तागायत कधीच हिशोब नाही, त्याचं वेगळं बिल काढलं पाहिजे.
ठेवला ठेवला.
आज फक्त
ठेवलाय. हाय.
आहे त्यांचा माईक आहे की तिथं
साखरेचाच हिशोब सांगितला जातो. म्हणजे त्याच्यावर इथेनॉल असू द्या, कोजन असू द्या, डिस्लरी, त्या दारू तयार होते, डिझेल पेट्रोलमध्ये ती इथेनॉल मिसळलं जातं, त्याचं मळे आहे, राख आहे, त्याचा हिशोबच नाही साहेब. पैसे तर खरे ह्याच्यात आहेत. ही कुठं तर गांभीर्यानं बघायची आज गरज आहे.
ट्रॅक्टर वाहतुकीमध्ये पण फरक आहे.
आता सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये चाळीस टक्के वाहतूक वाढ आहे आपल्यातल्या वाहतुकीपेक्षा, आणि दरालाही पुढं आहे.
हम्म.
आपल्यात वाहतूकवाल्यालाही मारलं जातंय. जी गोरगरीब ऊस तोडतोय, लेकरं बाळ पाचोटात टाकतंय, त्याचं सुद्धा दोन टन हाणलं जातं. शेतकऱ्याचं हाणलं जातंय आणि वाहणाराचं वाहतूकवाल्याचं बी हाणलं जातं. तिघांचं नुकसान आहे. आज ती लेकरं फडात टाकते, ती एवढं काबाड कष्ट करते, एवढं ऊस तोडते ती. बाय जरी डिलिव्हरी व्हायची वेळ आली, गरोदर असली तरी ती मोळ्यात वाहते. आज तिचं लहान जन्मलेलं आठ दिवसाचं मूल पाचरोटात टाकलं जातं आणि मग ती तशाच मोळ्या वाहते. त्याच्यासुद्धा कष्टाच खाती ती. इतकी वाईट आहे किती. आज आपला शेतकरी किती कष्ट करतो त्याचं खाती. आज वाहतूकदार टोळ्या पळून गेले साहेब, तेव्हा साहेब कोण गुन्हा दाखल सुद्धा करून घेईना.
होत नाही कोण. दहा दहा लाख रुपये ट्रॅक्टर याजन काढून जमिनी काय जणांना आत्महत्या केल्या.
दहा दहा वीस वीस लाख रुपये शेतकऱ्यात बुडवले, जमीन विकल्या, वाहनं विकली, काय काय काही जणांनी आत्महत्या केल्या आणि काही जणांना नंदुरबार मध्ये माढ्यातला एक शेतकरी वाहन मालक त्याला तिथं मर्डर केला साहेब.
आदिवासी भागामध्ये मारलं, आणा गेलं टोळ्या, ट्रॅक्टर मालकांना मारलं जातो. लय वाईट
त्यांच्या
केला किती वाईट.
अवस्था.
माझं काय बॉन्ड
तर असली बॉन्ड बिन एवढं असून सुद्धा कुठला गुन्हा दाखल होत नाही, कुठलाच गुन्हा दाखल होत नाही.
करार असून मारते.
लय लय हा
अहो अध्यक्ष, ती नोटरी करतो का आपण? त्याला सुद्धा काय व्हॅल्यू नाही.
हा
आम्ही त्या पी आय बस बसलो होतो, काय त्यांनी गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही त्या नोटरीवर सुद्धा.
काय नाही, काय नाही, काय सुद्धा
साहेब, हा एक लय मोठा म्हणजे ज्वलंत
मॅनेज.
सगळं पूर्ण ती यंत्रणा मॅनेज आहे.
अं, प्रश्न आहे. काय काय जण उद्योग बंद केलं, जमिनी विकल्या, ट्रॅक्टर गेलं, सगळं गेलं. ती काय काय जण आत्महत्या केल्या, देशतोड लागली सांगतो मला शेतकरी सुद्धा. बरं काय जोडधंदा म्हणून करायला गेलं तर असं होतंय.
आज आता ट्रॅक्टरवाली साहेब ट्रॅक्टरच्या जीवावरच ही कारखाना चालू होतो.
ट्रॅक्टरवाल्याचा प्रश्न एक सुद्धा चेअरमन उचलत, एक सुद्धा आमदार उचलत नाही. आता तिथे हिवाळी अधिवेशन चालू आहे. त्या हिवाळी अधिवेशनात माझ्या ट्रॅक्टरवाले कितीतरी जमीन विकल्या, त्यांचं मर्डर झालं, त्यांचं दहा दहा वीस वीस लाख बुडालं. मग गोपीनाथ मुंडे महामंडळ आमचं टनाला दहा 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 रुपये कट करून घेत, तर पैसे कुठे विल्हेवाट लागते. मग त्याच्यावर ह्या ह्याच्या शासन निर्णय पण कसं काय करणं आहे, त्याच्या त्यात मुकदमा गुन्हा दाखल झाले पाहिजे. एक दोन मुकदमा आत टाकली, पैसे वसूल केले तर बाकी जास्त करणार नाही ती. आज आम्ही जीव धोक्यात घालून तुमच्या कारखान्याला वाहनं लावतोय. एवढी वाईट अवस्था वाहनवालीची आहे, टोळीवालीची अवस्था तशीच वाईट आहे, शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे. मग कारखाना नेमका चालवते कोणासाठी? हीच खऱ्या अर्थाने विचार करण्याची गोष्ट. लय अवघड आहे. जी खरा कष्ट करणार आहे ती राव भिकारी झालाय, आणि जी सेवक म्हणून तिथं आहे ती ती राव मजा मारायला लागली ती. मला विशेष वाटतं हिवाळ्या अधिवेशन चालू आहे, एक सुद्धा महत्वाचा मुद्दा नाही हो. कोण कर्जमाफी बोल नाही, कोण शेतकऱ्या वाहनावर बोल नाही, कोण उसायदारावर बोल नाही, कोण गोरगरीब मजुरी इतकं कष्ट करते त्याच्यावर कोण बोलत नाही. काय किती वाईट अवस्था आहे आपल्या देशाची किंवा राज्याची, जिल्ह्याची. शेजारच्या जिल्ह्यात जरा तर बरं आहे हो, रेट तर आहे. सोलापूर जिल्ह्यात लय अन्याय आहे. सगळ्यात जास्त साखर पिकवणारा जिल्हा म्हणजे कुठला आहे तर सोलापूर आहे. म्हणजे वाईट या गोष्टीत वाटतंय, आम्ही जास्त उत्पन्न काढले आम्हाला बक्षीस मिळायला पाहिजे, आमचा दर वाढवून मिळायला पाहिजे, एवढं वाईट वाटतंय.
तुमच्या आता दोन विषय आहेत ती महत्वाचे, वजन काटा आणि रिकव्हरी बाबतीत सुद्धा थोडं काय अं, तुम्हाला नाही.
मी आज बोलतो कलेक्टर साहेबांना, वजन काटा रिकव्हरी आम्हाला टेक्निकल सांगतोय.